नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं मनीषा's व्हॉइस या चॅनलवरती. तर मैत्रिणींनो, जर आपल्या घरामध्ये सतत काही ना कुरबुरी चालत असतील, सतत भांडणे होत असतील आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट या सगळ्यांमुळे जर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी टिकत नसेल, पैसा जर टिकत नसेल तर आपण ही घरातील पीडा दूर करण्यासाठी एक अतिशय सोपा असा उपाय करू शकतो. त्यासाठी आपल्याला लागणार आहे दही. आणि जर दही तुम्ही घरी बनवू शकाल तर अतिशय उत्तम. आणि तांदूळ घ्यायचे आहेत. आपल्या घरामध्ये आपल्या घराच्या आसपास अनेक प्रकारच्या दृश्य आणि अदृश्य अशा शक्ती वावरत असतात. या शक्तींचा प्रभाव आपल्या घरावर आणि आपल्या घरातील सदस्यांवर कळत नकळत होत असतो. या शक्तींच्या प्रभावामुळे आपल्या घरावर काही संकटे येतात. बऱ्याच वेळेस असं होतं की काही ना हातामुळे हातामध्ये आलेला पैसासुद्धा निघून जातो किंवा ज्याला आपण म्हणतो की तोंडातून घास हिरावून घेणे, अशा प्रकारच्या गोष्टी घडतात. तर या सगळ्यासाठी दृश्य व अदृश्य शक्तींचा मोठा हात त्यामागे असतो. तर या शक्तींना प्रसन्न करावं लागतं, त्या शक्तींना खुश ठेवावं लागतं आणि त्यासाठी वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र तसेच समुद्रशास्त्रामध्ये अनेक मार्ग सांगितले आहेत. त्यापैकी एक अतिशय सोपा मार्ग ते म्हणजे दही आणि भाताचा उपाय आहे. ज्या प्रकारे या दृश्य व अदृश्य शक्ती तुम्हाला नुकसान पोहोचवतात तसेच या शक्ती तुम्हाला खुशसुद्धा ठेवू शकतात. हा उपाय करण्यासाठी आपण ताजं दही घ्यायचं आहे आणि तांदळाचा भात आपल्याला या ठिकाणी घ्यायचा आहे. मऊ भात तयार करून घ्या आणि नंतर दही व भात एकत्र मिसळून घ्या आणि हा जो दही भाताचा मिश्रण आहे हा आपल्याला आपल्या घराच्या बाहेर ठेवायचा आहे. यासाठी तुम्ही दिवसातील कोणतीही वेळ निवडू शकता. त्यावेळी आपण हा दही भात आपल्या घराबाहेर ठेवणार आहोत व ज्या ठिकाणी आपण दही भात ठेवणार आहे त्या ठिकाणी कुत्रा, मांजर किंवा कोणतेही प्राणी पक्षी असेल त्यांना हा दही भात सहज खाता येईल अशा ठिकाणी हा दही भात आपल्याला आपल्या घराबाहेर ठेवायचा आहे. हे ठेवल्यानंतर आपण काही वेळाने निरीक्षण करा. अगदी तीन ते चार तास जाऊ द्या, प्राण्यांना किंवा पक्ष्यांना खाऊ द्या. आणि जर प्राणी किंवा पक्षी हे दही भात खाऊन संपवला तर लक्षात घ्या, आपल्या घरामध्ये पीडा आहे. जर हे दही भात त्यांनी खाऊन संपवला नाही तर आपल्या घरात पीडा नाही. या दृश्य व अदृश्य शक्तीमुळे आपल्या घरात कोणतेही नुकसान होत नाही असे समजावे.
या पाठीमागचं शास्त्र असं आहे की हे जे दही आहे ते शक्यतो गाईच्या दुधापासून बनलेलं असावं. गाईपासून बनलेलं जर दही असेल तर त्याचे परिणाम अतिशय जलद आपल्याला मिळतात. याचं कारण असं आहे की गाईच्या दुधामध्ये तिच्या रक्तपेशीसुद्धा आलेल्या असतात आणि असं हे गाईच्या रक्तपेशीपासून तयार झालेलं दही ज्यावेळी आपण या पशूंना प्राण्यांना खाण्यासाठी घराबाहेर ठेवतो त्यावेळी हा दह्याचा स्पर्श हा आपल्या घरातील दृश्य व अदृश्य शक्तींना आपोआप होत असतो आणि त्यामुळे कोणताही प्राण्यांचा बळी न घेता या शक्ती आपल्यावर प्रसन्न होतात आणि त्या प्रसन्न झाल्यामुळे आपल्या घरातील पीडा कमी होते. तर हा उपाय आपण दररोज करा व एक विशिष्ट वेळ ठरवा, त्यावेळेस हा दही भात आपण बाहेर नेऊन ठेवा. तसेच सर्व करताना आपण आपल्या घरात मांसाहार करणार नाही किंवा कोणत्याही प्रकारची हत्या म्हणजेच एखाद्या देवाला बळी देणे किंवा कोंबडा कापणे अशा प्रकारच्या प्राणी हत्या होणार नाहीत याची काळजी घ्या. जर आपण असं केलं तर तुम्हाला काही दिव दिवसातच दिसून येईल की तुम्हाला घरातील पीडा कमी झालेली आहे, घरात सुख शांती राहील, पैशांचे काही समस्या असतील तर समस्यासुद्धा हळूहळू कमी होईल, नोकरी लागतील. मात्र हा उपाय जोपर्यंत आपल्या पीडा संपणार नाहीत तोपर्यंत नित्यनेमाने हा उपाय करत चला, तुम्हाला याचे शुभ परिणाम नक्कीच मिळतील. तर मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.